नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मला वाटतं अठरा तारीख अठरा तारीखला बारामतीमध्ये एक भव्य दिव्य सभा झाली. प्रचंड गर्दी जमलेली होती आणि ही गर्दी सुनेत्रा पवार या महायुतीच्या राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठी जमलेली होती. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा म्हणजे त्यांच्या पत्नीच आहेत, म्हणजे उमेदवाराचे पतिराज, किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासकट बरेच नेते होते, बरेच नेते होते. आणि अजितदादांचा स्वभाव हा स्पष्ट वक्ता किंवा फटकळ असला तरी मी अलीकडे बघतोय की अजितदादा अतिशय संयमी भाषा बोलतात. मध्यंतरी त्यांच्या त्या संयमाचं कौतुक करणारा एक वेगळा व्हिडिओ मी केलेला होता. पण या अर्ज भरण्याच्या निमित्ताने जी सभा झाली तेव्हा अजितदादांनी केलेलं मला भाषण आवडलं. आणि मोठा नेता कसा मोठा होतो याची चाहूल यातून लागली. ज्या काकांचं बोट पकडून अजितदादा राजकारणात आले म्हणजे शरद पवार, त्या काकांकडून राजकारणातले अनेक गुण दुर्गुण घेतले असतील तरी काकांमध्ये नसलेला एक गुण अजितदादांनी कुठून मिळवला माहिती नाही. कदाचित तो मोदींच्या किंवा देवेंद्र फडणवीसांच्या सम सम काय ते संपर्कात आल्यानंतर हा नवा गुण अजितदादांनी अलीकडच्या काळात उचललाय की माहिती नाही. पण सुनेत्रा वहिनींचा अर्ज दाखल करण्याच्या निमित्ताने जी सभा झाली त्या सभेमध्ये अजितदादांनी भाषण करताना ज्या प्रकारे आपलीशी नवीन मैत्री झालेल्या विजय बापू शिवतारे यांचा खुलेआम कौतुक करून दाद दिली, ती दाद देणं ही अजितदादा हा बदललेला माणूस किती आहे याची मोठी साक्ष मानता येईल. ही सभा अर्थातच महायुतीचा उमेदवार म्हणून युतीमध्ये सहभागी असलेले किंवा पाठिंबा देणारे वेगवेगळे नेते तिथे हजेरी लावणं स्वाभाविक होतं. पण त्या सभेमध्ये विजय बापू शिवतारे सुद्धा होते, जे मुळातच शिवसेनेचे दोन टर्म पुरंदरमधून बाजूच्या विधानसभा मतदारसंघातून आमदार झालेले होते. पाच वर्ष देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात शिवसेनेतर्फे मंत्री, राज्यमंत्री म्हणून त्यांनी कामसुद्धा केलेलं होतं. आणि मूळचे राष्ट्रवादीतून शिवसेनेत आलेले असे विजय बापू शिवतारे यांनी या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने बंडाचा झेंडा उभारलेला होता. गेली पाच दहा पंधरा वर्ष शरद पवारांच्या बारामती या बालेकिल्ल्याला धडका देणारे जे अनेक लोक होते गेल्या चाळीस वर्षात, त्यापैकी कमीत कमी पंधरा बारा वर्ष विजय बापू शिवतारे हे सुद्धा शरद पवारांच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडण्यासाठी धडका देत होते. त्याच्या अनेक जखमा त्यांच्या अंगावर म्हणजे राजकीय कारकिर्दीवर दिसून येतात. आणि म्हणूनच शरद पवारांचे पुतणे म्हणून विजय बापू शिवतारे आणि अजितदादा यांच्यामध्ये वितुष्ट आलेलं होतं. आज अजितदादांनी काकांची साथ सोडली आहे, पण काकांच्यासाठी काम करताना ज्या अनेकांशी अजितदादांनी वैरभावना आणि भांडणं वैमनस्य ओढवून घेतलं ते सुद्धा अजूनही अजितदादांकडे संशयाच्या नजरेने बघतात. कारण असं बोललं जातं की हे सगळं घर फुटलं फाटलं परिवार तुटला हे नाटक आहे, उद्या परत सगळा पवार परिवार एकत्र येईल आणि आपण त्याच्यात कोणाची बाजू घेतली होती म्हणून हा किंवा तो गट आपल्यावर कुरघोडी करायला लागेल, या भीतीपोटी बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक जण मनमोकळं बोलायची हिंमतसुद्धा करत नाहीत. वरकरणी आपण पवारांबरोबर आहे जसं असं दाखवतात, वरकरणी आपण अजितदादांबरोबर आहे असं दाखवतात, पण तरीही आपली पूर्वापार चालत आलेली जी भांडणं आहेत ती घेऊनच आज आपण अजितदादांना कशाला पाठिंबा द्यायचा, त्यांच्या विरोधातल्या लोकांचं नेतृत्व आपण करू म्हणून विजयबापू शिवतारे मैदानात उतरलेले होते आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. पण एक गोष्ट साफ होती, अजितदादांनी जी गेल्या विधानसभेत निवडणुकीत धमकी दिली आणि खरी केली, बापू विजय बापू तुझी ताकद काय, तुझी अवकात काय, बघतोच आता तू कसा आमदार होतो, आणि अजितदादांनी आपले शब्द खरे केले होते. म्हणजे व्यक्तिगत पातळीवर अजितदादांनी जे भांडण अंगावर ओढवून घेतलं होतं विजय बापू शिवतारेंचं, आणि त्यामुळे विजय बापू शिवतारेंचा पराभव झाला होता, ती जखम भरून येणारी नव्हती. भले आज नव्या राजकीय समीकरणामध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री झालेत आणि ज्या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली विजय बापू शिवतारे यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून अधिकृत शिवसेनेमध्ये पुढाकार घेतलेला आहे, तरी त्यांच्या जखमा वैयक्तिक आहेत. याच अजितदादांनी आपल्याला आव्हान देऊन आपल्या विधानसभा मतदारसंघात पराभूत केलं. आज अजितदादा अडचणीत असतील तर त्यांच्यावर घाव घालण्याची हीच वेळ आहे. आणि काका आणि पुतणे लढत असतील तर दोघांपैकी कोणाच्याही बाजूला जायची गरज नाही, कारण उद्या हे परत एकत्र येतील ही जी धारणा होती त्यातून विव विजय बापू शिवतारे यांनी बारामतीमध्ये तिसरा उमेदवार म्हणून उभं राहायची भूमिका घेतली होती. जे जे कोणी दोन्ही पवारांना कंटाळलेले आहेत ते आपल्या मागे येतील ही धारणा होती आणि त्यामुळेच बापूंनी हे बंड केलेलं होतं. पण राजकारणात जे मुरब्बी असतात त्यांना परिस्थितीनुसार बदलावं सुद्धा लागतं. समाजवादी पक्षाचे विचारवंत म्हणजे आजचे नाही, खूप जुने, आज समाजवादी पक्षात सगळेच विचारवंत आहेत, ज्यांनी समाजवादी चळवळीची मुहूर्तमेढ रोवली त्याच्यामध्ये ज्यांची गणना होते, आचार्य नरेंद्र देव असतील किंवा डॉक्टर राम मनोहर लोहिया, ते राम मनोहर लोहिया मला आठवतात ज्यावेळेला एकोणीसशे सदुसष्ट साली काँग्रेसला पराभूत करण्यासाठी सर्वपक्षीय विरोधी आघाडी बनवण्याचा प्रयोग डॉक्टर राम मनोहर लोहियांनी आरंभला होता. त्यातून नऊ राज्यामध्ये काँग्रेसचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता आणि लोकसभेत दोन तृतीयांश बहुमत मिळवणाऱ्या काँग्रेसला कशाबशा काठावरच्या बहुमताने सत्ता राखता आली होती. तो जो चमत्कार डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या नेतृत्वाखाली घडला होता, कारण डॉक्टर राम मनोहर लोहिया सर्वपक्षीय संयुक्त आघाडीचे प्रणेते होते, त्यांनी पुढाकार घेतला होता. आणि मला आठवतं त्यावेळेला त्यावेळेला समाजवादी पक्षात देखील खळबळ माजली होती. लोहियावादी म्हटले गेलेले जॉर्ज फर्नांडिस यांनी सुद्धा लोहियांच्या त्या भूमिकेला कडाडून विरोध केला होता की वैचारिक बांधिलकी बाजूला ठेवून सर्व पक्षांबरोबर आघाडी करायची ती वैचारिक तडजोड असेल. पण लोहियांनी त्यावेळेला मांडलेली भूमिका ही फार महत्त्वाची होती. काँग्रेसला पराभूतच करू शकत नाहीत विरोधी पक्ष, आपण कुठच्याही बाजूला मत दिलं तरी उपयोग होत नाही, परत काँग्रेसच जिंकून येणार. ही तीन निवडणुकांमध्ये जनतेची झालेली जी मानसिकता आहे तिच्यावर मात करण्यासाठी आणि मतदाराला आपल्या मताची ताकद कळण्यासाठी एकदा तरी काँग्रेसला पराभूत केलं पाहिजे. आणि ते पराभूत करायचं असेल तर आपापल्या वैचारिक भूमिका गुंडाळून खुंटीला टांगायच्या आणि सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन मतविभागणी टाळायची आणि एकाला एक उमेदवार देऊन काँग्रेसला मतविभागणी टाळून पराभूत करायचं, त्यातून काय होईल याचा विचार करू नका, सत्ता मिळेल का, आपला पक्ष वाढेल का याचा विचार करू नका. मतदाराला एकदा त्याच्या मताच्या ताकदीचा साक्षात्कार घडवणं ही आपली सगळ्यात पहिली जबाबदारी आहे. आणि म्हणून आपल्याबरोबर वैचारिक मतभिन्नता असलेले, टोकाचा आपल्या वैचारिक विरोधी भूमिकेत असलेल्यांना सुद्धा सोबत घेऊन संयुक्त आघाडी बनवावी लागेल, ही भूमिका डॉक्टर लोहियांनी मांडली. आणि त्यानंतर हळूहळू करत सगळे पक्ष काँग्रेसच्या विरोधात एकवटले होते. त्याच्यामध्ये अगदी हिंदुत्ववादी रामराज्य परिषद असेल किंवा हिंदू परिषद, हिंदू महासभा असेल, असे सगळे पक्ष अनेक राज्यांमध्ये एकत्र आले. कम्युनिस्टांपासून कम्युनिस्टांपासून हिंदू सभेपर्यंत संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात सुद्धा महाराष्ट्रात सगळे वैचारिक भिन्नता असलेले पक्ष संयुक्त महाराष्ट्रासाठी समिती म्हणून एकवटलेले होते. आणि सदुसष्टमध्ये दहा वर्षानंतर देशभर अनेक राज्यामध्ये, दहा राज्यांमध्ये जवळजवळ संयुक्त विधायक आघाडी तयार झाली. आणि त्या आघाडीचं समर्थन करताना डॉक्टर लोहिया म्हणाले होते की मोठ्या राक्षसाला, मातलेल्या राक्षसाला संपवण्यासाठी छोट्या राक्षसाला सुद्धा सोबत घ्यावं लागतं. आणि एकदा मोठा राक्षस संपवला की छोटा राक्षस मोठा होऊ नये या दृष्टीने पावलं टाकायला पाहिजेत. बारामतीमध्ये विजय बापू शिवतारे यांनी बंडाचा झेंडा उभारणं योग्य होतं, ते चुकीचं होतं असं म्हणणार नाही मी, पण वेळ अशी आहे आत्ता जे राजकारण बारामतीसाठी हे राजकारण चालू आहे तो चाळीस वर्षापेक्षा अधिक काळ जो बालेकिल्ला बनून राहिलेला आहे, तो बालेकिल्ला पाडण्यासाठी त्याच किल्ल्यातल्या एका छोट्या राक्षसाला, अगदी अजितदादांना राक्षस म्हणा पाहिजे, पण त्यांची सोबत करणं आवश्यक आहे हे विजय बापू शिवतारे ओळखू शकले. आणि अशा वेळेला एकजूट कशी असली पाहिजे हे काल परवा विजय बापू शिवतारे यांनी सुनेत्रा वहिनींचा अर्ज दाखल करताना दाखवून दिलं आणि त्याचं तिथल्या तिथे अजितदादांनी कौतुकसुद्धा केलं. त्या अर्ज भरण्याच्या सभेमध्ये बोलताना अजितदादा म्हणाले की मैत्री कशी असली पाहिजे बघा, कारण अचानक तिथे कोंडे देशमुख नावाचे शिवसेनेचे जुने ताकदवान उमेदवार त्या मंचावर आले. विजय बापू शिवतारे त्यांना घेऊन तिथपर्यंत आले, अजितदादांपर्यंत. अजितदादांशी हस्तांदोलन झालं, कारण हे कोंडे देशमुख हे बारामतीत यापूर्वी लढलेले शिवसेनेचे उमेदवार होते, एकत्रित शिवसेनेचे, आणि तिथलं दांडगं प्रस्थ आहे, भोर वगैरे वेल्हा वगैरे काय म्हणतात त्या परिसरातलं. पण कोंडे देशमुख यांना सुनेत्रा वहिनींच्या आणि अजितदादांच्या मदतीला आणून उभं करण्यात पुढाकार घेतला तो विजय बापू शिवतारे यांनी. आणि आपल्याला मदत करायला विजय बापू शिवतारे इतक्या खुल्या दिलाने आणि मोकळ्या मनाने समोर आले, तर तिथल्या तिथे त्यांचं कौतुक अजितदादांनी केलं. या मैत्रीला अजितदादांनी दाद दिली, याला महत्त्व देतो मी, याला महत्त्व देतो. कारण हा प्रयास विजय बापू शिवतारे यांनी स्वतः केला हे अजितदादांनी तिथेच सांगून टाकलं. बघा, दुश्मनी असेल तर किती टोकाची दुश्मनी विजय बापू शिवतारे आणि अजितदादा यांच्यात झालेली आहे, पण एकदा मैत्री झाली की मैत्री किती निर्मळ आणि निर्विवाद असते याची साक्ष आज विजय बापू शिवतारेंनी दिली. याचं कौतुक त्याच मंचावर तिथल्या तिथे अजितदादांनी करून टाकलं. तिथे अजितदादा किती बदललेत, एक मुरलेला राजकारणी होऊ घातलेत याची साक्ष मिळते. मुद्दा एक कोंडे देशमुख हजर होणं एवढा नव्हता, मुद्दा असा होता की अशा रीतीने आजवर शरद पवारांनी म्हणजे अजितदादांच्या काकांनी अडचणीच्या वेळेला अनेकांची मदत घेतली आणि मदत घेतल्यानंतर त्यांच्याशीच नंतर दगाफटका केला. हर्षवर्धन देशमुख घ्या, विजय शिवतारे घ्या. विजय शिवतारे यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीत हर्षवर्धन पाटील वगैरेंना सांगितलं होतं हीच वेळ आहे, थोपटेंना सांगितलं होतं हीच वेळ आहे की पवार अडचणीत असतील तेव्हाच त्यांना खिंडीत गाठून पराभूत केलं पाहिजे, नाहीतर हे उलटून अंगावर येतील. पण इंदापूरमधून काँग्रेसमध्ये असल्यामुळे हर्षवर्धन पाटील यांनी भाजप विरोधात पवारांची मदत केली होती आणि त्याची किंमत नंतरच्या काळात त्यांनाही मोजावी लागली. हे असे काकांनी दुखून ठेवलेले जे अनेक लोक होते ते आता उफाळून बाहेर आलेत आणि म्हणून काकांना म्हणजे पवार साहेबांना आजवर ज्यांच्याशी दुश्मनी केली त्यांच्या पायऱ्या झिजवायची वेळ आलेली आहे.
बोलले पवार साहेब ही चाळीस वर्षातला चुका दुरुस्त करण्याची वेळ आलेली आहे. थोपटेंच्या घरी गेले तेव्हा बोलले होते ना, चाळीस वर्षातल्या चुका दुरुस्त करायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला अडचणीत आला, तुम्ही खिंडीत कोंडीत सापडलाय म्हणून तुम्हाला चुका दुरुस्त करायच्या आहेत. पण आजवर ज्या चुका केल्या त्याला तुमचे चमचे भाट स्तुतीपाठक मुरब्बी गुगली असे शब्द जोडत होते ना. आणि या पार्श्वभूमीवर मग अजितदादांनी विजय बापू शिवतारेची त्याच मंचावर पाठ थोपटली तर अजितदादांची सुद्धा पाठ थोपटली पाहिजे, कारण आपली विजय बापू शिवतारेशी दुश्मनी होती हे सुद्धा त्याच मंचावर अजितदादांनी बोलून दाखवलं. दुश्मनी होती तर टोकाची आणि मैत्री झाली तर ती इतकी जिवलग आणि घनिष्ठ की स्वेच्छेने विजय बापू कामाला लागलेत, नुसते पत्रकार परिषदेत कामाला लागले नाहीत, तर कोंडे देशमुखांसारखा एक मोहरा ते आमच्या गोटात घेऊन आले. हा फरक महत्त्वाचा असतो मित्रांनो, हा फरक महत्त्वाचा असतो. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात पर परिवर्तनाचं आणि पर्यायी राजकारण निर्माण करताना ज्यांना सोबत घेत आहेत त्यांना मनाने आणि व्यवहाराने कसे एकमेकाशी जोडून घेत आहेत त्याचा हा एक पुरावा आहे. ज्या प्रकारे बंडाला उतरलेले विजय बापू शिवतारे अजितदादांच्या मदतीला तितक्याच हिरिरीने पुढे आलेत. आणि विजय बापूंनी मदत करणं वेगळं आहे, पण विजय बापू अशा प्रकारे उत्स्फूर्तपणे मदत करतायत याची पावती तिथल्या तिथे त्या मंचावर देण्याचं औदार्य अजितदादांनी दाखवलं. आणि दुसरं टोक आहे की पुतण्याचा विपर्यास म्हणजे शरद पवार काका, घरातली नाती सुद्धा जे काय टिकलेलं असेल ते सुद्धा तोडायला शरद पवार उतावळे झालेले आहेत. घरचे पवार, मूळचे पवार आणि बाहेरून आलेले पवार. कालपर्यंत सुनेशी तुमचं नणंद भावजय यांच्यात वितुष्ट आणि भांडण आणि दुश्मनी नव्हती ना, मग जे काय उरलेले धागे असतील ते टिकवायला काय हरकत आहे? निवडणुका जा दोन महिन्यांनी संपणार आहेत, पण नाती रक्ताची आणि आयुष्याची असतात याचं पण भान थोरल्या पवारांना काकांना राहिलेलं नाही. आणि म्हणूनच आजपर्यंतचे शरद पव शरद पवार आणि आजचे शरद पवार यांतला फरक सांगायचा असेल तर यापूर्वीचे शरद पवार त्याचा विपर्यास बघायचा असेल तर तो शरद पवारांकडे बघावा लागतो. अन्यथा आपल्या सुनेविषयी असली अनर्गल भाषा बोलायची हिंमत शरद पवारांना झाली नसती, कारण शरद पवार हेच आता स्वतःचा विपर्यास करून बसलेले आहेत आणि मग म्हणतात की माझ्या वक्तव्याचा विपर्यास झाला.
मूळचे पवार आणि बाहेरून आलेले पवार हे शब्द जसेच्या तसे घेतले तरीही त्यात कुठचाही विपर्यास नाही. तो शरद पवार नावाच्या व्यक्तीमधला विरोधाभास आहे. शरद पवार हे द्विधाता झालेले आहेत. काय बोलतात काय करतात ते त्यांचं त्यांना कळत नाहीये. आणि अशा वेळेला पवारांचा आपल्यावरचा पगडा झिडकारून अजितदादा जर अतिशय सभ्य, संयमी आणि साळसूद राजकारणी होत असतील, आपल्याला मदत करणाऱ्याला जवळ घेताना त्याच्या दुश्मनीसाठीची आठवणसुद्धा ठेवत असतील आणि ती दुश्मनी संपल्याची जाहीररित्या ग्वाही देत असतील. लक्षात ठेवा, शरद पवारांनी चाळीस वर्षाच्या चुका म्हटल्या, दुश्मनी हा शब्द वापरला नाही. अजितदादांनी दुश्मनी होती तेव्हा टोकाची, मैत्री झाली तर जीवलग हा शब्द चुकीचा वापरला नाही, बरोबर वापरला. आणि इथे माणूस किती प्रामाणिक आहे आणि कोण लबाड आहे त्याची साक्ष आपल्याला मिळते. आणि म्हणून अजितदादांच्या त्या एका वाक्याला दाद देणं आवश्यक आहे. कारण जो माणूस आज अडचणीच्या वेळेला धावून आलेल्या दुश्मनाच्या औदार्याला दाद देतो त्याचं कौतुक केलंच पाहिजे, त्याची पाठ थोपटलीच पाहिजे. विजय बापू शिवतारेंनी औदार्य दाखवलं, पण अजितदादांनी तितक्याच मनमोकळेप्रमाणे आणि प्रामाणिकपणे त्याला दाद दिलेली आहे. शरद पवार देतात. शरद पवार अगदी मोदी शहांना देखील टांग मारण्यापर्यंत औदार्याशी दगाफटका करतात. बघू पुढच्या काळात काय होतं ते. पण अजितदादा हॅट्स ऑफ आणि विजय बापू तुम्हीच ग्रेट आहात. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.